आज 1 मार्च आहे आणि 1 मार्च या दिनी महानायक राष्ट्रवीर फकीरा यांची जयंती आहे. खरं तर फकीरा कोण आहेत असा प्रश्न आज समाजामध्ये निर्माण होतो. हे समाजाचं दुर्दैव आहे. फकीरा समजून घेण्यासाठी आपण फकीरा वाचला पाहिजे. फकीरा हा दुसरा तिसरा कोणी नसून तुमचा आमचा रॉबिनहुड आहे, जो अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढण्याची भाषा शिकवतो. इंग्रजांच्या काळामध्ये जुलुमाचं राज्य असताना स्वाभिमानाची लढाई कशी करावी, तर फकीरानं ते दाखवून दिलेलं आहे. आणि फकीरा हा इथल्या तमाम शोषितांचा, श्रमिकांचा, कष्टकऱ्यांचा नायक आहे. पण या फकीराला इथल्या ब्राह्मण्यवादी व्यवस्थेनं, इथल्या सनातनी व्यवस्थेनं जाणीवपूर्वक दडवून ठेवण्याचं काम केलं. पण लोकशाहीर जगविख्यात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या कादंबरीच्या माध्यमातून या फकीराला जगाच्या पटलावर नेलं. ती फकीरा कादंबरी जगातील 27 भाषांमध्ये भाषांतरित झाली. त्या फकीरा कादंबरीला महाराष्ट्र सरकारनं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देऊन गौरवण्यात आलेली ती कादंबरी आहे. आणि अण्णाभाऊ साठे यांच्यामुळेच आपल्याला फकीरा समजले. तर आज काळ भयानक आहे, देशामध्ये अनेक संकट आहेत आणि या संकटाच्या काळामध्ये फकीराची लढण्याची भाषा आपल्याला शिकली पाहिजे. फकीरानं लढण्याची जी आपल्याला भाषा शिकवली आहे ती प्रत्येकानं आत्मसात करून येणाऱ्या काळामध्ये फकीरासारखं लढूया आणि समाजाला न्याय देण्याची भूमिका घेऊया असं मला वाटतं. आजच्या या दिनानिमित्तानं सातारा या क्रांतीभूमीमध्ये फकीरा यांना अभिवादन करूया आणि महामानवांच्या विचाराचा जागर असाच चालू ठेवू. धन्यवाद.
चालू केलं.